श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार. सर्वांना शुभ गुरुवार. सर्वांना आजचा दिवस हा शुभ जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, 9 ऑगस्ट या दिवशी आहे नागपंचमी. या नागपंचमीची अतिशय साधी आणि सोपी अशी पूजाविधी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर हा एक नैवेद्य आहे, तो आवर्जून दाखवा. नागपंचमीला चुकूनही काही कामे आहेत ती करू नका. तर ती कुठली कामे आहेत ते आपण जाणून घेऊया. ते जाणून घेणार आहोतच, त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नागपंचमीच्या दिवशी नागांच्या विशेष पूजा केली जाते, त्यांच्या प्रतिमेची पूजा केली जाते. त्याचबरोबर अनेक भागात वेगवेगळ्या अशा पद्धती आहे. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जातो. त्याची परंपरा ही देखील आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रिया नवीन अलंकार, वस्त्रे परिधान करून नागदेवताची पूजा करत असतात. तर नागपंचमीच्या दिवशी तिचा नागाची पूजा कशी करायची आहे, अतिशय साधी आणि सोपी पूजाविधी जाणून घेऊया. बघा, प्रत्येक भागात प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत आहे. ग्रामीण भागात नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो आणि उपवासाच्या दिवशी फराळ केलं जातं. मात्र या फराळाला तळलेले पदार्थ खाल्ले जात नाही, त्याचबरोबर भगर देखील खाल्ली जात नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच नागपंचमीला हा उपवास पूजा करून झाल्यानंतर सोडला जातो. नागपंचमीचा उपवास हा भावासाठी केला जातो. त्याचबरोबर बघा, गरुड पुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. म्हणजेच काय, तर पाटावर हळद चंदनाने नाग, नागिन, नागिनीची पिल्ले त्यांचे चित्र काढले जाते आणि त्यानंतर बघा दूध, लाह्या, त्यानंतर आघाडा, दुर्वा ह्या ज्या आहेत त्या वाहून त्यांची पूजा केली जाते. काही भागात चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर तांदळाने देखील या नागाचे चित्र काढले जाते. नागांची पिल्ले काढली जातात आणि त्याची देखील पूजा केली तरी चालते.
तर काही भागात शेतात जे मातीचं वारूळ जे असतं त्यामध्ये देखील नाग असतो असं म्हटलं जातं आणि तिथे त्या वारुळाची देखील पूजा केली जाते. अगदी हळद कुंकू वाहिलं जातं, लाह्या दूध अर्पण केलं जातं आणि त्यानंतर आघाडा दुर्वा हे अर्पण केलं जातं. जे काही तुम्हाला जे शक्य आहे, परंतु दुर्वा आणि आघाडा या दिवशी आवर्जून अर्पण केले जातात आणि दूध देखील अर्पण केलं जातं. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा हा सर्वत्र उगवतो. या सणात या वनस्पतीला महत्त्वाचं स्थान असतं. नागदेवतेच्या ची पूजा झाल्यानंतर दूध, साखर आणि उकडीची ही पुरणाची जी धिंड आहे ती नैवेद्य म्हणून आवर्जून दाखवली जाते. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यांच्यापासून बनवलेली ही उकडीची पुरणाची धिंड तयार केली जाते. त्याचबरोबर नागपंचमीचा उपवास केला जातो. हा उपवास आदल्या दिवशी केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करून झाल्यानंतर हा उपवास बहीण सोडत असते. तर हा उपवास भावाचा उपवास म्हणून म्हटलं जातं. तर आपल्या भावाला चिरंतन आयुष्य लाभावं, त्याची प्रगती व्हावी यासाठी हा बहीण हा उपवास धरत असते. त्याचबरोबर आणि तो प्रत्येक दुःख संकट यातून तारला जावं यासाठी हा उपवास केला जातो. त्याची कथा देखील आहे. बघा, सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती आणि सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्याला नागरूपाला आपला भाऊ मानलं. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करील. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री ही नागपंचमी साजरी करत असते. त्याचबरोबर नागपंचमीला चुकूनही ही जे काही कामे आहेत ती करणे वर्ज्य आहे. जसे की कापणे, झाडं तोडणे, म्हणजे कापणे म्हणजे घरातील वस्तू असू द्यात, भाजी असू द्यात, काहीही. त्याचबरोबर शिवणे म्हणजे सुईची टोकदार जे वस्तू आहेत या वापरणे वर्ज्य आहे. त्याचबरोबर कुठले तळणे, तेलकट पदार्थ हा देखील या दिवशी वर्ज्य आहे. जमीन खोदणे, नांगरणे या दिवशी केले जात नाही. अशा पद्धतीने नागपंचमी साजरी करूया. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.